जय श्री माताजी. सोलापूर जिल्ह्यातील बिटके तालुका मोहोळ गावचे रहिवासी अमोल शिवाजी यावलकर यांनी सहजयोग पद्धतीने शेती करून द्राक्षाचे पीक घेतले आहे. याबाबत त्यांनी कशा पद्धतीने सहजयोग शेती केली या संदर्भात सविस्तर माहिती सांगितली आहे. तर जाणून घेऊया त्यांच्याकडून ही माहिती. जय श्री माताजी. हॅलो.
हॅलो,
हा, जय श्री माताजी.
जय श्री माताजी.
अनिल दादा ना तुम्ही?
अमोल शिवाजी यावलकर,
हम्म हम्म
मुक्काम पोस्ट बिटले, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
हम्म
तिला महावितरणमध्ये मी नोकरी करतो आउटसोर्सिंग मध्ये, एमएसईबी मध्ये. त्यानंतर माझी कन्फर्मेशन ऑर्डर झाली, परमनंट झालो महावितरणला मी.
हम्म
सध्या मी आता सिनियर ऑपरेटर म्हणून महावितरणमध्ये कार्य करतोय सोलापूरमध्ये.
हम्म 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 हम्म
आणि आता आपण लॉकडाऊन मध्ये शेती घेतली आहे.
हम्म हम्म हम्म. मग सांगा.
आमच्या आमच्या घरामध्ये आमच्या घरामध्ये माझी मिसेस पण सर्व्हिसला आहे, तिचं नाव सुवर्ण आहे.
हम्म. हा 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 हा.
आणि माझा मोठा भाऊ आहे, तो पण एस टी महामंडळामध्ये कर्मचारी, एस टी मध्ये मेकॅनिक आहे. त्यांनी पण सहजयोग आहे.
हम्म
त्यांना सहजयोग भेटला एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ला पुणेमध्ये चिंचवडला.
हम्म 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 हम्म
आणि तिथून मग आमच्या घरात सहजयोगाला सुरुवात झाली एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ला. पण मला सहजयोगात यायला पाच सहा वर्ष लागली परत.
हम्म हम्म हम्म
दोन हजार चार मध्ये आम्हाला पुण्यामध्ये भुसारी कॉलनी कोथरूडमध्ये जागृती मिळाली.
हम्म हम्म हम्म. पुण्यामध्ये
आणि तिथून पुढं मग एमएससीबीतली नोकरी करत करत करत
लागली श्रीमाताजीच्या परम कृपेमुळे आहे ना.
हा श्रीमाताजीमुळे नोकरी पण लागली, माझी मिसेस पण नोकरी लागली, मी पण लागलो आणि मोठा भाऊ पण लागला आमचा.
हा. श्रीमाताजीच्या ह्याच्यामुळेच.
हो, दुसरं काही नाही, आपला एकच आशीर्वाद फक्त श्रीमाताजींचा.
वा वा वा, खूप छान, खूप छान, खूप छान. तेच म्हणलं सांगायला पाहिजे, शेअर करायला पाहिजे अनुभव वगैरे लोकांना, म्हणजे ते कळतील आहे की नाही. आणि म्हणजे तुम्ही आता शेती म्हणजे करतात, किती दिवस झाले म्हणतात शेती?
आणि शेती आता ही एकोणी म्हणजे दोन हजार एकोणीस मध्ये आपण ही जमीन घेतली होती नवीन.
हम्म हम्म.
ज्या पहिले आम्हाला शेती होती त्यात ऊस होता. ऊसाच्या शेतीमुळे काय होईना, मग ही नवीन शेती घेऊन याच्यामध्ये द्राक्ष करायचं ठरलं.
हा हा.
आम्ही श्रीमाताजींना विचारलं डाळिंब लावू का द्राक्ष लावू?
हम्म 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 हम्म.
मग त्यावेळेस चिठ्ठी निघाली द्राक्षाची.
हा हा.
आणि पहिल्यांदा असं झालं की पहिल्या वर्षी शक्यतो माल लागत नाही द्राक्षाच्या बागेला, कारण पहिल्या वर्षी नवीन असतं ना कोणाचं पण.
हम्म हम्म हम्म
पण आपल्याला विक्रमी उत्पन्न आहे एकदम
हम्म हम्म.
आणि चांगलं एकदम आहे. आणि दुसरी गोष्ट, आम्ही एक सहजयोग प्रचार प्रसार टीम आहे आपली श्रीरामपूरची. त्या टीममध्ये दोन हजार दहा पासून आम्ही प्रचाराचं काम करतो महाराष्ट्रात.
हा हा. हम्म हम्म हम्म
मग सहजयोगाच्या प्रचारला गेल्यामुळे श्रीमाताजीने आपली काळजी घेतली.
हम्म. हा, प्रचार प्रसाराचं काम करायला पाहिजे.
हा, त्याच्यामुळेच आपली ही वाढ झाली सगळी. आणि ज्यावेळेस आपण श्रीमाताजींचं काम करतो त्यावेळेस माताजी आपल्या घरची कामं कष्ट केल्यानंतर फळ शंभर टक्के मिळतं.
हा हा हा, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
हो, ठीक आहे.
टाकते. जय श्री माता, जय श्री माता.
आपण श्रीमाताजींच्या परमकृपेमध्ये आपल्या शेतामध्ये द्राक्षेची क्लोन ही व्हरायटी लावली होती.
तर हा बेदाण्याची व्हरायटी आहे. श्रीमाताच्या कृपेत आपण याला चैतन्य शक्तीचा उपयोग केलेला आहे आणि सहजयोग पद्धतीने जर शेती केल्यानंतर काय फायदा होऊ शकतो अशा पद्धतीने आपली ही बाग आहे. या ठिकाणी आपण नारळ ट्रीटमेंट केली, त्याच्यानंतर गणेश अथर्वशीर्ष, हनुमान चालिसा, देवी कवच, धरणी मातेचा मंत्र, शाकंभरी देवीचा मंत्र, ऋतुंबरा प्रज्ञेचा मंत्र घेतला. आपले ज्येष्ठ सहयोगी प्राध्यापक नितीनदादा पवार साहेब श्रीरामपूर, त्याचबरोबर प्रचारामधील नामांकित कृषी तज्ज्ञ सहयोगी यांचा सल्ला घेऊन आणि श्रीमातांच्या कृपेत ही बाग वाढत असून या ठिकाणी हा प्लॉट आहे आपला एकोणीसशे तीस रोपांचा, पहिल्या वर्षीचं पीक आहे. सोलापूर हा ड्राय एरिया आहे, परंतु ड्राय एरिया असताना सुद्धा चैतन्य शक्तीचा वापर केल्यामुळं आज नाशिक भागात जी द्राक्षे असती अशा पद्धतीची द्राक्षे आपल्या आलेली आहे. श्रीमातांची कृपा, चैतन्य शक्तीच्या आधारे जर आपण सहयोगाने शेती केली तर एक चांगलं पीक निघू शकतं. सध्या द्राक्षाची तोडणी चालू असून आज हा प्लॉट एकशे चव्वेचाळीस दिवसाचा प्लॉट आहे. पाऊस आला होता, ढगाळ वातावरण सुरुवातीला, तरी पण श्रीमाताजींनी आपल्या बागेचं संरक्षण केलं आणि आज नाही नाही काय म्हणलं तर आपल्या शेतामध्ये प्रत्येक झाडाला पन्नासपेक्षा जास्त घड आहेत. काही ठिकाणी सत्तर, काही ठिकाणी पन्नास. ॲक्च्युली आपण तीस घड घ्यावं लागतात, परंतु आपल्याला जास्त माहिती नव्हती. श्रीमाताजींच्या कृपेत आपण जसं जसं सहजयोगाचा फायदा शेतीसाठी केला तसा हा प्लॉट एकदम आपला सुंदर आलेला आहे आणि ह्यातून मिळणारं उत्पन्न, पीक पण निरोगी आहे. आपण पहा घड केवढा आहे पहा. द्राक्षाची आपल्याला काही माहिती नव्हती, पण चैतन्याच्या आधारे शक्ती केल्यानंतर जसं श्रीमाताजींनी सांगितलं राहुरी कृषी विद्यापीठामध्ये की आपण चैतन्याचा वापर तुम्ही सगळीकडे करू शकता, तीच शक्ती आपण या ठिकाणी वापरली आहे. माझी सर्व महाराष्ट्र, भारत देश, जगातील सर्व सहयोगी बंधू भगिनींना विनंती आहे की आपण ज्याप्रमाणे श्रीमाताजींनी सांगितलंय की चैतन्य शक्तीमुळे शरीरामध्ये आपल्या बदल होतो, तसंच पिकाचं पण आहे. आपण सर्वांनी आपापल्या शेतामध्ये या चैतन्य शक्तीचा वापर करा आणि एक उदाहरण की अध्यात्मामुळं माणसामध्ये तर बदल होतोच, परंतु वनस्पतीमध्ये सुद्धा होतो. तर आपण सर्वांना एक विनंती आहे, आपण सहजयोगाचा वापर करा, सहजयोग प्रचार प्रसाराचं काम करा. आपण सहजयोग प्रचार प्रसाराचं काम केलं तर आपल्याला हा मोठा फायदा मिळतो. आज आमच्या घरामध्ये आमचे बंधुराज दयानंद शिवाजी यावलकर हे जुने सहयोगी, एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासून त्यांना सहयोग भेटला. आम्हाला सहयोग मिळाला पुणे कोथरूड भुसारी कॉलनीमधून दोन हजार चार दोन हजार पाचच्या आसपास. तेव्हापासून आमच्या घरामध्ये माझी माझी मिसेस सुवर्णा, आमची मुलं प्रथमेश, गौरी, आमच्या बंधुराजची मुलगी राधा, आदेश, अथर्व आणि आमचे आई वडील हे सर्वजण सहयोग करतात. आमची बहीण, त्यांची दोन मुलं ओंकार आणि संस्कार, ते पण सहयोग करतात. आपण सर्वांना एकच विनंती आहे, आपण ही सहयोग करा आणि सहजयोगाचा वापर स्वतःच्या उत्थानासाठी पण करा. त्याचबरोबर हे जे पीक आहे, हे पीक ज्यावेळेस आता बाहेर मार्केटमध्ये जाईल आणि ज्या ज्या व्यक्तींपर्यंत हे पीक त्यांनी खाल्लं जाईल, समाधान मिळेल. पैसे कमवण्यासाठी हा उद्योग नसून एक सहयोग पद्धतीने शेती आपली कशी होऊ शकते आणि श्रीमातांचं जर ऐकलं तर आपल्यामध्ये काय बदल होऊ शकतो.
अशा पद्धतीने आपण हे शेतीचं नियोजन केलेलं आहे. आपणा सर्वांना विनंती आहे की आपण ही सहजयोग करा आणि प्रत्येक मानवापर्यंत हे पोहोचवा. जय श्रीमाता.